लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण नागेश्वर महादेव मंदिर धामंत्री, जे प्रसिद्ध आहे परिसरामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये, येथे आहोत. आणि आपल्यासोबत एक लहानू भक्त आहे, सुधाकररावजी वाघाडे, प्रसिद्ध हार्मोनियम वादक आणि लहानुजी बाबांच्या कृपेनंच ते हार्मोनियम वादक ठरले. तर आज आपल्याला त्यांची लहानुजी स्वानुभव या चॅनलवरती मुलाखत घ्यायची आहे. प्रसिद्ध असं संस्थान नागेश्वर महादेव मंदिर हेच ते प्रसिद्ध असलेलं संस्थान आहे, नागेश्वर महादेव संस्थान, धामंत्री, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. जी प्रसिद्ध घंटा आहे, याआधी आपण या घंटेचा सुद्धा उल्लेख केलेला आहे आपल्या चॅनलवरती. आणि हे कळस शिखर हेच ते संस्थान. हां, सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आपल्यासोबत जे Sudhakarrao Waghade आहेत, ज्यांना समर्थ लहानुजी बाबांचा कृपाप्रसाद आहे, सद्गुरू आडकोजी महाराजांचा सुद्धा त्यांच्यावर कृपाप्रसाद आहे. आणि आज नागेश्वर संस्थान महादेव संस्थान धामंत्री येथे आपल्यासोबत आहे. त्यांचं अगदी या परिसरामध्येच खालच्या भागाला शेतसुद्धा आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
सुधाकर रामदासजी वाघाडे,
मूळचे राहणारे धामंत्रीचे.
धामंत्री.
तर तुम्हाला लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला हे सांगा थोडक्यात.
तो एक म्हणजे लहानपणी मी पाचव्या वर्गात असताना पाचवा सहावा वर्ग मी टाकरखेडला शिक्षण झालं.
हो हो काय, बापरे.
हो,
कोणत्या सालातली गोष्ट असं नाही?
ते आहे शहात्तर सत्याहत्तर.
अच्छा, म्हणजे बाबाजीच्या निर्वाणानंतरची.
हो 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 हो.
बरं.
मग त्यानंतर मग लोक म्हणे लहानुजी महाराज होय, लहानुजी महाराज होय.
हम्म.
आपल्या लहानपणी तेवढा अनुभव नव्हता ना, होय म्हणजे होय.
हो, बरोबर.
<laughs> मग तिथून आलो, त्याच्यानंतर गेलो यवतमाळले, शिवाजी शिक्षण संस्था बँक चौक यवतमाळ, नाही शिवाजी विद्यालय.
हो हो, बरं बरं.
तर गेलो तर तिथं मला हो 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 तर मी आत्याकडे होतो.
स्टेट बँक चौकात आहे ते शिवाजी विद्यालय. हो. हम्म.
तर मला गझलचा, मोहम्मद रफीचे गाणे, सुरेश वाडकर गाणे मनाचा खूप छंद होता.
बरं बरं.
आजही आहे, पहिले होता आणि समोर राहील.
हो हो हो.
ऐकाचंही होता तर मनाचंही.
बरं.
आणि काही काही चांगले मित्र भेटले, त्याच्यासोबत राहिलो.
हो. बरं.
आणि त्याच्यानंतर गावात आलो, फक्त आठवा वर्ग सोडून.
बरं.
मग चौदा वर्ष जळगाव खानदेशात राहिलो.
हो.
जळगाव खानदेशात राहिलो, तिथं नामदेव महाराज सकाळचे तीन तास, संध्याकाळचे तीन तास, असे सहा तास हार्मोनियम शिकवायचे.
हो. हं. हं, हं.
तसं चौदा वर्ष राहिलो.
बरं.
आणि त्याच्यासोबत जे कलाकार यायचे त्याचे मी कामं ऐकू, आण चहा आण पाणी.
हो. असं. हं. हो.
मग लाडाचा होऊन गेलो, त्याच्या पोटात घुसलो तर त्यानं त्याच्याजवळचा गुण दिला का आज क्लास घेतल्यानंतरही तेवढी तेवढं येऊ शकत नाही, तुमचे फुकट पैसे जाईल.
हो. असं काय? असं काय? हो. <laughs> एवढा कृपा आशीर्वाद, एवढा कृपा आशीर्वाद तुम्हाला दिला.
आजकालचे मास्तर लबाड झाले, लबाड लबाड झाले, लबाड.
नाही, असं नाही म्हणायचं आपण.
नाही नाही, लबाड म्हणजे पन्नास टक्केच आहे, पण पन्नास असे कसे झाले?
हो. हो. सगळेच नाही खराब होत.
सगळेच नाही, काही चांगल्या याच्यावरच जग चालू आहे, जग चालू चांगल्या याच्यावर आहे, त्या वाईटावर नाही.
हो. त्या जमान्यानुसार जमान्यानुसार. बरोबर आहे. नाही.
मग आलो तिकून, मग काही काही म्हणे भजनात गेल्यानं काय होते, कीर्तनात गेल्यानं काय होते, लग्न होत नाही, हां,
हो. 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 हो.
पोरी भेटत नाही.
हो.
तर जो रस्ता होता, जो सरळ रस्ता होता, रांग साईड गेलो नाही.
हो. बर.
मग तो मार्ग भेटला. मग मित्र असे भेटले, तू गझल म्हणतो म्हणे, जुने गाणे म्हणतो म्हणे, तर राष्ट्रसंताचे भजनं लहानुजी महाराजचे म्हणत जाय म्हणे.
हो. हो.
मग मी चाला बसवायला लागलो.
हं.
मग लोकांना चांगली वाव दिली, वरखेडले तर खूपच, आणि टाकरखेडवाली या गावाली.
हं. हो.
आणि तर्जा म्हणजे आता पहिलेच गझलच्या आणि पिक्चरचे गाणे म्हणणारा माणूस, मग तर्जा काय पाहता नाही.
हो. जोरदार तर्जा आणि बाबाजीचा आशीर्वाद.
आणि हार्मोनियमची प्रॅक्टिस, बाबाजीचा आशीर्वाद.
हो.
राष्ट्रसंतांना ज्या पेटीवर भजनं म्हटले ते हार्मोनियम मला वाजवायला भेटली
हो. वाजवायला भेटली.
चौदा वर्ष.
बरोबर.
रामाले वनवास किती वर्ष झाला?
हो, चौदा वर्ष. <laughs>
माई आई म्हणे चार लेकरं आहे म्हणे, त्याच्यातले तीन घरी आहे म्हणे, तू आला काय नाही आला काय मला काही फिकर नाही म्हणे.
हो. म्हणजे वाहूनच दिला होता तुम्हाला सेवेत.
नाही नाही, चांगल्या संगतीत राहशील तर चांगला बनशील म्हणे.
असा आशीर्वाद आईचाही होता.
हो,
बापरे.
कुठेही गेली तर भजनाची पुस्तक आली.
हो, बरोबर. तुम्हाला आता गहिवरून आला आईचं आठवण आली तर. बरोबर. कोणत्या वर्षी वारल्या तुमच्या आई?
ते तर म्हणा मला काही असं नक्की नक्की नाही आठवत, पण
नक्की आठवत नाही. आईचं खूप प्रेम होतं तुमच्यावर. बरोबर आहे. हो.
इथं आईचा फोटो
हो.
इथं मी जपतो.
हो, आताही. बरोबर. नाही, सहज आहे. आई म्हटलं म्हणजे आईनं एवढं तुमच्यावर प्रेम केलं आणि आज तुमचे दिवस सुधारले आहे. आतापर्यंत मी सगळ्या लहान भक्तांना असं सांगू इच्छितो की या व्यक्तीपाशी.
आणि मला जे पत्नी भेटली
हो.
त्या बाईनं कधी म्हटलं नसन का या पोरीसंग फोटो काढला, त्या बाईसंग काढला, अशी तिनं.
हो हो, नाही नाही, निर्मळ प्रेम आहे तुमचं आणि विश्वास आहे तुमच्यावर. आणि सगळ्या लहान भक्तांना मी सांगू इच्छितो की हा जो व्यक्ती आहे सुधाकररावजी वाघाडे, अतिशय उत्कृष्ट असं हार्मोनियम वादन आहे आणि कुठेच शास्त्रीय कला वगैरे कुठे शिकायला गेले नाही. जसाही गायक असला, अनेक ज्येष्ठ नामवंत गायकांसोबत त्यांनी साथसंगत केली आहे आणि निव्वळ संतांच्या आशीर्वादानं, लहानुजी बाबांचा तर खूपच आशीर्वाद यांच्यावरती आहे. सद्गुरू आडकोजी महाराजांचा म्हणजे लहानुजी बाबांचे गुरु वंदनीय राष्ट्रसंत नाही.
आणि इथं तर म्हणा वावराचे ना भोलेनाथा मंदिराचा काही विशेष नाही.
तर तुम्ही असं काय, नागेश्वर नागेश्वर महादेव संस्थान हे जे धामंत्रीचं प्रसिद्ध संस्थान आहे, या बाबाजीबद्दल सांगा, म्हणजे महाराजांबद्दल सांगा, शेषशाही महाराजांबद्दल.
मला भजनाले बोलावले आला जो शंक सांगतो ना का दर्शन अशा रूपात दिलं का त्या दिवसपासून माझी परिस्थिती बदलली.
हो हो,
ह्या मांडी एवढाच ठोकय काया शार
म्हणजे शेषाच्या रूपात.
शशाच्या ह्या इथं ह्या याच्या खाली याच्या तुम्हाला दाखवीन म्हणा, एखाद्या दिवशी आले तर सर्व जागा दाखवीन.
हो काय, कोणत्या जागा? हो हो, बरं बरं, हो हो,
निळे डोळे
असं काय,
दर्शन झालं. महापोराले फक्त फुसकाराच ऐकू आला आणि मा लेकराबाईला दिसू नको म्हणलं, कोण्याच रूपात नाही दिसला.
हो का, हो, बरोबर, हो
घटना अशी घडली, घटना तर खूपच आहे, का ह्या वेळ कमी पडते पण शॉर्टकटमध्ये सांगतो.
हो हो हो, शॉर्ट, हो सांगा.
सोम श्रावण सोमवार
बरं,
सकाळी दहा वाजता ऊन, नऊ वाजतापासून तपाला लागली.
हो
गावातल्या माणसानं सांगितलं सोमवार आहे म्हणे, पहिला आपण भजन करू म्हणे.
हो
मी वावरात खाली झोपो, ते घरचे म्हणे खाली झोपावं नाही.
हो
मी म्हणलं ते मला नका सांगू, माणसाचं सरल्यावर खाली होते वरतही होते, तुम्हाला त्याचा अभ्यास नाही म्हणलं, बारीक चिंतन नाही.
हो हो हो
<laughs> असा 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 करत आला आणि माझ्यासमोर असा फणा काढून बसला.
हो, रात्रीचं झोपेत दिवसा बा, असं काय, बरं मग.
नाही दिवसा साडे दहा वाजता. तर मी म्हणलं भजनाला चाल या लागते म्हणलं, बरं येतो म्हणलं, तू जाय म्हणलं या गरम घागऱ्यातून.
हम्म. हो हो हो
पलटला आला. त्याच्यानंतर वावरात तुमच्या दंडा एवढाले दोन नरगामादी, एक इकून काय शार तिकून लाल आणि पायापाशी कुत्रं.
हो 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 हो, अच्छा, हो हो हो
कुत्रं असं करे, म्या कुत्र्याच्या कानावर दिली. मी म्हणलं भोसडी झोप मोडून राहिलं.
हो
अजून वडला पॅन्ट, म्हणलं काहीतरी सुधाकर आहे.
हो हो,
तर इकून काया काय शार उजव्या हातावर आणि डाव्या हातावर लाल लाल शंकर पार्वतीचा जोडा.
हम्म. हम्म. जोडा. अशा स्वरूपात तुम्हाला दर्शन दिलं, केलं काहीच नाही.
दर्शन दिलं. नाही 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 नाही, त्याला म्हणलं एक जण या जंगलात जा, एक जण नदीवर जा, दोघंही जायला लागले.
हो हो हो, बरं, हो,
पाया लागलो, सुधाकर आपल्याला दर्शन या लोकांना दिलं, आता आपल्याला देव पाहायची गरज राहिली नाही.
दिलं बा, बरं, तर सुधाकरराव, आता आपण काय करू, या मुलाखतीचा तुम्ही जे लहानुजी बाबांचा तुमच्यावर कशा पद्धतीचा कृपाप्रसाद आहे, सद्गुरू आडकोजी महाराजांचा आहे आणि कोणत्या प्रतीचं तुम्ही वादन केलं आणि या कृपा आशीर्वादामुळं तुम्ही अजूनही मोठे मोठे सप्ते आहेत, कार्यक्रम आहेत, लहानू गीता आहे इत्यादी कार्यक्रम करत असता.
मस्त. हो. हो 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 हो
तर या तुमच्या गायन कलेतून या मुलाखतीचा आपण समारोप करूया.
हो
तर एखादं लहानुजी महाराजांचं गीत तुम्ही, तुमच्याकडे हार्मोनियम सुद्धा आहे, आतापर्यंत हार्मोनियम नव्हती, आता एवढ्या वर्षानंतर बाबाजीनं तुम्हाला दिली.
हो. पण दिल्ली बाजू <laughs> दिल्ली दिल्ली दिल्ली.
बिना हार्मोनियमनं, एक सांगण्याचं तात्पर्य की बिना हार्मोनियमनं तुमच्या घरी वाजवायला सुद्धा वस्तू नाही अशी परिस्थिती तुमची असून सुद्धा एवढं सुंदर तुमच्या बोटांमध्ये कौशल्य दिलं संवादिनी वाजवाचं.
हो.
तर या मुलाखतीचा समारोप आपण एका तुमच्या मुखातून सुंदर अशा लहानू गीतानं करूया.
लहानुजी लहानुजी लहानुजी, संत श्री लहानुजी ऐकती, संत श्री लहानुजी ऐकती, भक्तगण लहानू गीत गाती, भक्तगण लहानू गीत गाती. तना मनाने लहानू कृपेने लहानू गीत गाती आनंदाने. तना मनाने लहानू कृपेने लहानू गीत गाती आनंदाने. तव नामाची उधळीत सुमने, तव नामाची उधळीत सुमने, मनीचा भेदभाव विसरती, मनीचा भेदभाव विसरती, भक्तगण लहानू गीत गाती, भक्तगण लहानू गीत गाती.
सुवर्ण आसनी बाबा विराजे, कौतुक पाही निज भक्ताचे. सुवर्ण आसनी बाबा विराजे, कौतुक पाही निज भक्ताचे. हरते भान भक्त जनाचे, हरते भान भक्त जनाचे. स्वानंदे भक्ती ही नाचती, स्वानंदे भक्ती ही नाचती. भक्तगण लहानू गीत गाती, संत श्री लहानुजी ऐकती. संत श्री लहानुजी ऐकती, भक्तगण लहानू गीत गाती. भक्तगण लहानू गीत गाती.
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय,
परमहंस सद्गुरु आडकोजी महाराज की, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय.
महाराज की जय, जी महाराज की जय,
परमहंस सत्यदेव महाराज की जय.
महाराज की जय.